नमस्कार मित्रांनो, भावी शिक्षक आणि शिक्षकांनो, tips for T E टीमध्ये मी अक्षय विरकर तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण शिक्षक पात्रता परीक्षेचा फॉर्म आणि याच्या संदर्भात तुमच्या ज्या काही समस्या येणार आहेत त्याच्या संदर्भात बोलणार आहोत आणि शिक्षक पात्रता परीक्षेचा फॉर्म भरण्याची तारीख वाढली का नाही याच्या संदर्भात सुद्धा बोलणार आहोत. मग आता याच्यामध्ये असं झालेलं आहे, कभी खुशी कभी गम. आता काही चांगली गोष्ट घडलेली आहे आणि काही वाईट गोष्ट सुद्धा घडलेली आहे. तत्पूर्वी मी तुम्हाला एक अलर्ट वॉर्निंग देतो की काही तासापूर्वीच मी एक व्हिडिओ टाकला होता की शिक्षक पात्रता परीक्षेचा फॉर्म भरण्याची आज शेवटची तारीख आहे आणि मुदतवाढ भेटण्याची शक्यता धूसर आहे. स्पष्ट शब्दामध्ये मी अवघ्या काही तासापूर्वी व्हिडिओ टाकला होता, त्याच्यामध्ये सरळ सरळ सांगितलं होतं की फॉर्म भरला नसेल तर त्वरा करा आणि लवकरात लवकर शिक्षक पात्रता परीक्षेचा फॉर्म भरून घ्या. आता झालं असंच आहे, शिक्षक पात्रता परीक्षेचा फॉर्म भरायला मुदतवाढ भेटलेली नाहीये. समजतंय का मी काय बोलतोय? लगेच तुम्ही करता नाही तीन तारखेपर्यंत आहे, तसं नाहीये. नीट लक्षपूर्वक ऐका, उघडा डोळे बघा, नीट डोळ्यात तेल घाला किंवा काहीही करा, पण नीट ऐका. आपल्या शिक्षक पात्रता परीक्षेचा फॉर्म भरायची आजची शेवटची तारीख आहे. उद्या तुम्हाला शिक्षक पात्रता परीक्षेचा फॉर्म भरायला येणार नाहीये. समजली गोष्ट? आता चांगली गोष्ट ही आहे की याच्यामध्ये बऱ्याच जणांना एक काय कॉमन प्रॉब्लेम होता की पेमेंटचा प्रॉब्लेम होता, पेमेंट होत नव्हती. तुम्ही यू पी आयने जरी केला, डेबिट कार्डने केला, क्रेडिट कार्डने केला किंवा स्कॅन जरी केलात तर ह्याच्यामध्ये तुमचं पेमेंट सक्सेसफुल होत नव्हतं. काही जणांचे पेमेंट हे पेंडिंग दाखवत होते, मग काही जणांचे पे पेमेंट सक्सेसफुल होऊन सुद्धा फॉर्म सबमिट झाला नाही झाला काहीच रिस्पॉन्स येत नव्हता, मग काही जणांचे रिफंड सुद्धा येत नव्हते. असे बरेचसे प्रॉब्लेम होत होते. मग याच्यावर सध्या सोल्युशन निघालेलं आहे. सोल्युशन हेच आहे की फॉर्म भरायची आज शेवटची तारीख आहे आणि फॉर्म भरल्यानंतर तुम्हाला पेमेंट सबमिट करायची किंवा पेमेंट दे करायची ही शेवटची तारीख तीन दहा दिलेली आहे, म्हणजे तीन ऑक्टोबर पर्यंत तुम्ही पेमेंट करू शकता. पण शिक्षक पात्रता परीक्षेचा फॉर्म आजच भरू शकता. माय मी परत एकदा तुम्हाला अलर्ट वॉर्निंग देतोय, विनंती करतोय आणि परत एकदा तुम्हाला जाणीव करून देतोय की आजच तुम्ही शिक्षक पात्रता परीक्षेचा फॉर्म भरा.
ज्यांच्याकडे पैसे नाही आहेत, पेमेंट करायचा प्रॉब्लेम आहे, पेमेंट होत नाही असं वाटत असेल, तुम्ही टेन्शन घेऊ नका. पेमेंटचं अजिबात टेन्शन घेऊ नका. काहीही करा पण आजच्या आज फॉर्म पूर्ण भरून घ्या आणि पेमेंट उद्या केलं तरी चालतंय, पण फॉर्म पूर्ण भरा. पेमेंटच्या ऑप्शनपर्यंत या. तुम्ही पेमेंट उद्या जरी केलं तर चालतं. तीन तारखेपर्यंत तुम्हाला पेमेंट करायची मुभा दिलेली आहे, पण फॉर्म भरायची मुभा दिलेली नाहीये. समजलं? परत एकदा सांगतोय, शिक्षक पात्रता परीक्षेचा फॉर्म भरायला मुदतवाढ भेटलेली नाहीये. तुम्ही शिक्षक पात्रता परीक्षेचा फॉर्म आज रात्री बारा पूर्वीच भरू शकता. बाराच्या पुढं तुम्हाला फॉर्म भरता येणार नाही. मग त्यावेळेस वाटेल आता वाजले की बारा, बाराच वाजतील, मग तोपर्यंतच चान्स आहे, फॉर्म भरून घ्या. अद्याप कुणीही फॉर्म भरला नसेल तर लवकरात लवकर फॉर्म भरा. पेमेंटच्या ऑप्शनपर्यंत या. तुम्ही पेमेंट उद्या पण करू शकता, पण फॉर्म उद्या भरू शकत नाहीये. म्हणून सांगतोय मुदतवाढ भेटलेली नाहीये. फक्त मुदतवाढ तुम्हाला पेमेंट करण्यासाठी दिलेली आहे, कारण आपल्या सरकारला पैसे गोळा करायचं महत्त्वाचं आहे. तुमचे फॉर्म वाढणं महत्त्वाचं नाही. आज जास्तीत जास्त फॉर्म भरून घ्या. पेमेंट तुम्ही तीन तारखेपर्यंत करू शकता. मग तुमच्या मनातली जी काही शंका आहे ती क्लिअर झालेली असेल. फॉर्म भरायची मुदतवाढ संपलेली आहे. आणि ज्यांना पेमेंटचा प्रॉब्लेम येतोय की पेमेंट सक्सेसफुल होत नाहीयेत, मग पेमेंट पेंडिंगमध्ये दाखवते, तुम्ही विनाकारण जास्त टेन्शन घेऊ नका. तीन तारखेपर्यंत मुदत आहे, तीन तारखेपर्यंत पेमेंट करू शकता. आणि जर ज्यांचे पेमेंट झाले पण पेमेंट पेंडिंगमध्ये दाखवत असेल तर त्यांचा टोल फ्री नंबर आहे, त्या टोल फ्री नंबरवर तुम्ही कॉल करा. सकाळी साडेदहा किंवा सकाळी दहाच्या नंतर संध्याकाळी साडेचार पाच वाजेपर्यंतच तुम्ही कॉल करा. रात्री कॉल केल्यावर लागणार नाही. आपल्या महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदचा हेल्पलाईन नंबर आहे, तो हेल्पलाईन नंबर मी तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये देतो किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो. त्या नंबरवर जाऊन तुम्ही कॉल करा. आता उद्या दहा वाजल्यानंतर संध्याकाळी चार ते पाच वाजेपर्यंत तुम्ही हे कॉल करू शकता. ते त्यावेळेस रिसिव्ह रिसिव्ह करतील. एका नंबरवरून कॉल रिसिव्ह नाही केला तर तुम्ही दुसऱ्या नंबरवरून कॉल रिसिव्ह करा. परत एकदा सांगतोय, फॉर्म भरायची मुदत संपत आलेली आहे. आज शेवटची तारीख आहे. तुम्ही आजच फक्त फॉर्म भरू शकता, उद्या फॉर्म भरू शकत नाही. पण पेमेंट तुम्ही तीन तारखेला रात्री बारा वाजेपर्यंत करू शकता. तर ठीक आहे, आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच ठीक आहे. आता आपण शिक्षक पात्रता परीक्षेच्या नोट्सचे व्हिडिओ चालू केलेले आहेत, नोट्सचे पी डी एफ सुद्धा देत आहोत. या नोट्सच्या पी डी एफचा चार्ट तुम्हाला इथं दिसत असेल, त्यानुसार तुम्ही ते परचेस करू शकता. आणि आपण वेगवेगळ्या नोट्सच्या संदर्भात सिरीज सुद्धा चालू केलेली आहेत, ती तुम्ही प्लेलिस्ट पाहून घेऊ शकता, म्हणजे पाहू शकता व्हिडिओज. मिशन maha tet दोन हजार चोवीस पर दुसरी अशी प्लेलिस्ट आहे, त्याच्यामध्ये सध्या आपण जे काही टी ई टीच्या रिलेटेड शिक्षक पात्रता परीक्षा पेपर एक असो वा दोन असो याच्या रिलेटेड जे काही महत्त्वाचे व्हिडिओज आहेत ते टाकलेले आहेत, ते पाहून घ्या. आणि ज्यांना नोट्स परचेस करायचे असेल त्यांनी ही स्क्रीनशॉट पहा, हे स्क्रीनशॉट काढा आणि हे ही जी काही प्रोसेस आहे ती फॉलो करून नोट्स घ्या.